आता तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग सांगतो मी. आता तुम्ही सगळ्यांनी घरं बांधलेत आणि हे चॅनल पाहणारे सगळ्या मला वाटतं मनसरकरांचं घर आहे. मी फक्त आजही बापाच्या घरात राहतो, त्यामुळं मला याचं माहीत नाही. मी तुम्हाला विचारतो, आपल्याला जर चार मजले बांधायचे ठरले, आपलं सुरुवात कशी होती? पाया, नंतर पहिला मजला, नंतर दुसरा मजला, तिसरा मजला आणि चौथा मजला, बरोबर? मग पहिल्या जो काही पहिला मजला आहे आपला, पहिल्या मजल्याला जर 1 कोटी 65 लाख रुपये खर्च आला असेल, तुम्हाला सगळ्यांना मनसरकरांना प्रश्न आहे, पहिल्या दोन मजल्याला जर 1 कोटी 65 लाख रुपये खर्च आला असेल तर वरच्या दोन मजल्याला किती म्हणजे खर्च आला पाहिजे? तेवढे स्क्वेअर फूट आहे, 3200 स्क्वेअर फुटाचा किंवा 3000 स्क्वेअर फुटाचा एक फ्लोअर. शिवाय व्यावसायिक आहे, वाणिज्य आहे, वाणिज्य. इथं कुठलाही किचन नाही, हे नाही, ते नाही. आज तुम्ही जर मनसरमध्ये बघितलं तर 1400-1500 रुपयात वाणिज्यचं रेट आहे. 2500-2700 रुपयात स्कीमा, लिफ्ट, गार्डन, ॲमेनिटी स्पेस देऊन चावी हातात देतात मनसरमध्ये. आणि जर 3-3 हजार रुपये जर हे रेट लावतात, मध्ये जर मी म्हणलो होतो सोन्याच्या विटा लावल्यात का, मग हे 3-3 हजार रुपये लावून तर मग हा एक प्रकारचा हेच आहे. म्हणजे हे जर तुम्ही सगळं बघितलं तर पहिला जर फ्लोअर, मी परत त्याच प्रश्न होतो मला, 1 कोटी 65 लाख रुपयाचा पहिले दोन मजले, तर वरचे दोन मजले कितीच व्हायला पाहिजे होते? 1.5 कोटी. बरं जाऊ द्या, मेले काही 1 कोटी 65 लाख रुपयात झाले पाहिजे का नाही? जेवढा खालचा खर्च आहे, खाली ॲक्च्युअल जास्त खर्च होता कुठला? पायाचा. पण वरची जी निविदा केली यांनी 4/2/2025ला, त्याच्यात जो 1.65 आहे का तो गेला 1 कोटी 92 लाखाला. मी किती वाढले? 28 लाख रुपये वाढले, 27-28 लाख रुपये वाढले. हे 27-28 लाख रुपये कोणाचे? मला तर काय एवढं वाचता येत नाही, पण एक तर कळतं, खालच्या दोन मजल्याला जर 1 कोटी 65 लाख लागले तर वरच्या दोन मजल्याला 1 कोटी 95 लाख रुपये लागतात कशाला तुम्हाला?
हे जे ठरवलं जातं तर जो SSR rate आहे, विरोधकांना विचारलं, त्यांनी सांगितलं शासकीय जे रेट आहे त्यानुसार ते जे कॉस्टिंग ठरवलं जातं त्यावर तो रेट काढला जातो. मग नक्की याच्यात गफलत झाली कुठं नक्की?
बरोबर. ऐका ना, बरोबर ना? मग समजा आता जी नगरपंचायतच्या पुढची इमारत आहे का, त्याचं मी तुम्हाला सांगितलं ती होती 1 कोटी 65 लाख रुपयाला, वरचा मजला होता 1 कोटी 92 लाख रुपयाला, 28 लाख रुपये त्याच्यात रेट डिफरन्स होता. तुमचं म्हणणं DSR वाढला, बरोबर? सेम दिवशी टेंडर झाले, सेम दिवशी जी जुनी लक्ष्मी रोडची बिल्डिंग आहे त्याचं जुनं टेंडर होतं, मला वाटतं किती 1 91, 1 कोटी 91 लाख रुपये. मग त्याच्यात पण 27-28 लाख रुपये वाढले पाहिजे ना. त्याच्यात किती वाढले माहिती का? 1 कोटी 94 लाख रुपये. त्याच्यात वाढले 3 लाख रुपये. मग कुठला DSR वाढला मला सांगा ना, कुठला DSR वाढला? शिवाय त्याचे स्क्वेअर फूट जास्त आहे, ती 3200 स्क्वेअर फुटाचा फ्लोअर आहे. याच्या ज्याच्या 30 लाख रुपये वाढवले तो 3000 स्क्वेअर फुटाचा फ्लोअर आहे. मग याचं उत्तर कोण देणार मला? म्हणजे मला नाही वाटत की बाबा दादा असतील किंवा वळसे पाटील साहेब असतील त्यांना एवढा वेळ आहे बारीक पाहिला. हे बारीक पाहण्याची जबाबदारी सर्वसामान्य मनसरकराचीच आहे. इथं कुणी बाहेरचा येऊन याच्यावर लक्ष ठेवणार नाही.